नमस्कार भावांनो, raigad जिल्ह्यातील कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल sanket mhatre 84वर जाऊन सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनवर ऑलला क्लिक करायला विसरू नका. आम्ही कोणतीही नवीन व्हिडिओ अपडेट केली तर तुमच्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.
विभागामध्ये विवेक ठाकूर सर यांचा देवाजीच्या मनात येते कोणाचे चालेना. खऱ्या अर्थाने मी एकच म्हणेन की भाऊना आम्ही म्हटलं तर कधी थांबायचं इथेच घ्यायचा. ठीक आहे, ठीक आहे.
सुभाष पाटील.
गावचे जावई, चरी गावचे जावई. एक मिनिट इकडे.
दिली आहे. मंडळ त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
जे घरी आहेत, जे प्रेक्षक घरी आहेत त्यांच्या uchede संघ आणि आता मात्र पुन्हा एकदा जायचा असे रावडी खेळाडू जयकुमार पाटील येथे उपस्थित आहे. मी विनंती करतो केसनाथ पाटील यांना, मंडळाचे उपाध्यक्ष, यांच्या शुभ हस्ते जयकुमार पाटील यांचा यथोचित सन्मान होत आहे. पुष्पगुच्छ देऊन त्यांचा गुणगौरव करण्यात येत आहे. अभिनंदन. श्री शैलेश सुभाष पाटील, कुरकुंडी कोलटेंबी ग्रामपंचायतचे सदस्य, आपणास विनंती, आपण व्यासपीठामध्ये आसनस्थ व्हायचं आहे. मैदान क्रमांक 1 करता नवजीवन पेझारी, अक्कादेवी बोरी, 2 करता मातृछाया कुडूस भैरवनाथ पेझारी, 4 करता सरस्वती श्रीवर्धन व गजानन shahapur, गजानन स्पोर्ट क्लब shahapur. या साई संघांना विनंती आहे, आपण सामने संपता क्षणी आपापल्या मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. तर व्यासपीठावर विराजमान आहेत वैभव पाटील सर, सर्व मान्यवर मंडळी. मित्रांनो, खऱ्या अर्थाने सामाजिक क्षेत्रामध्ये या मंडळीचा खूप मोठा योगदान आहे. या खारेपाट विभागामध्ये विवेक ठाकूर सर यांचं देखील शुभागमन झालेलं आहे. खुशबू मी शब्दसुमनाने हार्दिक स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम.
तर खऱ्या अर्थाने कैलासवासी आशिष बांड्या रवींद्र धुमाळ क्रीडानगरी. मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो की आशिष बांड्या म्हणजे मी पहिली स्पर्धा देखील ती अनुभवलेली आहे या मंडळाचा खेळाडू. तदनंतर आमचा पाप्या सुहास पाटील, परशुराम भाऊंचा सुपुत्र. खऱ्या अर्थाने ही दोन व्यक्तिमत्व असे होते आपल्या या मंडळाचे. मित्रांनो कबड्डीसाठी या गावासाठी अप्रतिम त्यांनी योगदान दिला, परंतु आले देवाजीच्या मनात येथे कोणाचे चालेना. अर्ध्यावरती डाव मोडला, अधुरी एक कहाणी. कौतुक कमी करेल कारण आशिष पाटील, आशिष धुमाल व सुहास परशुराम पाटील खऱ्या अर्थाने मी एकच म्हणेन की ते अजरामर अमर राहो. जोपर्यंत चरीगावची किंवा आपली kabaddi आहे त्या कबड्डीमध्ये त्यांची नावं शेवटपर्यंत राहतील यात काही शंका नाही. तसेच आजच्या या स्पर्धेसाठी
धन्यवाद सर.
आवर्जून उपस्थित राहिलेले खऱ्या अर्थाने एक सामाजिक बांधिलकी मी वारंवार म्हणतो कशी असावी, खेळाडूंसाठी एक चांगला प्लॅटफॉर्म कसा तयार करावा, तर विवेक ठाकूर अशा प्रकारचं दातृत्व आहे मित्रांनो. मग तो आमचा डीजी किंवा जनरेटर कधी असू द्या, भाऊंना आम्ही म्हटलं तर कधी नाही म्हटले नाही. आणि खुशबू या संघात आहेत. या संघाने मागील 2 ते 3 वर्ष व्यावसायिक गटाच्या अनेक मैदाने ज्या संघाने गाजवले आणि त्या संघाचे मालक शेवटपर्यंत संघाच्या मागे उभे राहणारे मालक आणि आमच्या मंडळाचे आधारस्तंभ आदरणीय विवेक ठाकूर यांचा आम्ही यथोचित सन्मान करत आहोत. आदरणीय प्रणय नाईक सरांच्या शुभ हस्ते विवेक ठाकूर यांचा यथोचित सन्मान होत आहे. मायेची शाल, पुष्पगुच्छ, श्रीफळ देऊन त्यांचा गुणगौरव होत आहे. अभिनंदन विवेक ठाकूर सर, धन्यवाद प्रणय नाईक सर. मैदान क्रमांक 2 वरचा सामना संपन्न झालेला आहे. मातृछाया कुडूस भैरवनाथ पेझारी 2 करता संघ थांबायचा आहे. 2 नंबर जे सामने खेळत थांबायचा आहे. पराभूत संघ थांबा. गुणपत्र घेऊ द्या. गौरवणार आहोत. तिथे जी मंडळी आहे क्रीडारसिक थोडी जागा सोडा, होर्डिंग झोन इथेच घ्यायचा. ठीक आहे, ठीक आहे. चला आपण व्यासपीठामध्ये या. सामाजिक कार्यकर्ते यांच्या आम्ही सन्मान करत आहोत. आदरणीय नामदेव पाटील सर, एक जबरदस्त चढाईपट्टू खेळाडू या मंडळाचे, आणि त्यांच्या शुभ हस्ते आम्ही यथोचित सन्मान करत आहोत.
तर
दरम्यान आमच्या मंडळाला दोन देणगी आलेले आहेत. श्री हरेश शेठ पनवेल यांच्याकडून 1101 रुपये, श्री शैलेश सुभाष पाटील चरी राईंदे यांच्याकडून 1001 रुपयाची देणगी आलेली आहे.
हॅलो हॅलो
मंडळ त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
हॅलो. प्रेक्षकांना मी विनंती करतो की खेळाडूंना जाण्यासाठी रस्ता ठेवलेला आहे, तिथे बसू नका प्लीज. खेळाडूंना रस्ता द्या जायला मैदानामध्ये प्लीज.
मी मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय केसनाथ पाटील आहे, सन्माननीय श्री समीर चौबळ यांचा सामाजिक कार्यकर्ते तसेच आमच्या गावचे जावई, चरी गावचे जावई समीर चौबळ यांचा यथोचित गुणगौरव होत आहे. त्यांच्याकरता मायाची शाल पुष्पगुच्छ आहे. मैदान क्रमांक क्रीडा रसिकांची अलोट तोफा गर्दी ज्याला आपण म्हणू, परंतु प्रशस्त अशी चार क्रीडांगणे मैदाने येथे आहेत आणि अभव्य दिव्य असा ही क्रीडा नगरी आहे. आणि मायबापो क्रीडा रसिकांना विनंती आहे, आता आम्ही वारंवार सांगत आहोत, खेळाडूंना जाण्या येण्यासाठी रस्ता ठेवा, सहकार्य करा.
हा सर, मैदानामध्ये पण जाम गर्दी व्हायला लागली.
सुहास पाटील,
हॅलो. हनुमानचरीच्या सर्व सेवकांना मी विनंती करतो की आपण जे खेळाडूंना जाण्यासाठी रस्ता नाही त्यांना रस्ता करून द्यायचे आहे. सर्वांना साईडला करा. हॅलो स्वयंसेवक, आपण सर्वांना साईडला करा, करा साईडला, कोणाला ठेवू नका, साईडला होत्या. चारही साईडनी मैदान आपल्याला बघता येतील अशी आपण सोय केलेली आहे.
मैदान क्रमांक 1 वर प्रतिमाशी लढत आपल्याला पाहायला मिळेल.
खेळाडूंना जाण्यासाठी रस्ता ठेवा.
jay hanuman uchede व mhasoba shahapur या दोन संघादरम्यान बारदार अशी लढत. uchede संघ देखील या मोसमामध्ये चांगली कामगिरी करत आहे, तर mhasoba shahapur संघ देखील एक नावाजलेला असा संघ आहे. मैदान क्रमांक 2 वर देखील एक चांगला सामना आपल्याला पाहायला मिळेल, काटेकी टक्कर पाहायला मिळेल. मातृछाया कोडूस आणि भैरवनाथ पेझारी हे दोन्ही संघ.
हॅलो. दरम्यान एक मंडळाला देणगी.
तर आजच्या स्पर्धेकरता निरीक्षक म्हणून आदरणीय नरेश म्हात्रे सर आणि raigad जिल्हा kabaddi असोसिएशनचे सर्व पंच, त्यामध्ये मोलाची भूमिका आहे आदरणीय जनार्दन पाटील सर, सुहास पाटील.
हॅलो, दरम्यान जास्त आहेत चरीचे मैदानामध्ये, तर जरा बाजूला व्हा आणि स्टेजच्या समोर जी पब्लिक आहेत त्यांनी एकतर खाली बसा नाहीतर बाजूला व्हा.
मैदान क्रमांक 2 करता पंचांची नियुक्ती आहे. गेलो.
6 shahapur.
Uchede 9 6 shahapur.
Uchede व shahapur सामना खऱ्या अर्थाने एक बहारदार सामना पाहायला मिळेल. मैदान क्रमांक 2 वर देखील काटेकी टक्कर पाहायला मिळेल, कारण मातृछाया कोडूस गेल्या मोसमामध्ये ज्या संघाने अंतिम सत्रामध्ये मोठी अशी मुसंडी मारली होती. मैदान क्रमांक 1 करता नवजीवन पेझारी अधिकारी विनंती आहे, सामना थांबू नका, मंडळाची विनंती आहे. मैदान क्रमांक 4 वरचा गुणपत्रक येऊ द्या, गुणफलक येऊ द्या.
एक मिनिट धावा, 4 क्रमांक, एक मिनिट इकडे. विघ्नहर्ता shahapur वर्सेस गजानन पेझारी. चला मैदान क्रमांक 4चा ताबा घ्या. विघ्नहर्ता shahapur गजानन पेझारी, सहकार्य करा मित्रांनो. गुणपत्रक येऊ द्या, स्कोअरशीट येऊ द्या. मैदान क्रमांक 4 वरची. shahapur गजानन पेझारी विनाविलंब मैदान क्रमांक 4चा ताबा घ्या. विघ्नहर्ता shahapur गजानन पेझारी गुणपत्रक येऊ द्या. चौथ्याचा गुणपत्रक येऊ द्या, स्कोअरशीट इकडे द्या. तर श्रीवर्धन वर्सेस गजानन shahapur मैदान क्रमांक 4 वर लढत संपन्न झाली. या लढतीमध्ये गजानन shahapur संघ 10 गुणांनी विजयी झाला. विजयी संघाच्या संघाला गौरवण्यात येत आहे व अजय चव्हाण उत्कृष्ट चढाई म्हणून बेस्ट रेडर म्हणून त्याला गौरवण्यात येत आहे अजय चव्हाण याला. आणि रोहन पवार, मित्रांनो श्रीवर्धनवरून हा संघ आलेला आहे. टाळ्या उद्या संघाकरता, एवढ्या दूरवरून हा संघ आलेला आहे. आणि या दोन्ही संघांचे हार्दिक अभिनंदन आणि त्यांच्या संघाकरता एक सन्मान चिन्ह. धन्यवाद. मैदान क्रमांक 4 करता विघ्नहर्ता shahapur गजानन पेझारी सहकार्य करा. मैदान क्रमांक 1 वर लास्ट 5 मिनिट्स डिक्लेअर केलेले आहेत. नवजीवन पेझारी अक्कादेवी बोरी, नवजीवन पेझारी अक्कादेवी बोरी, आपण सज्ज राहायचं आहे, लक्षात घ्या. क्रीडा शिकांना एक विनंती आहे, मायबापो सहकार्य करा. प्रवेशद्वाराजवळ जे क्रीडा शिक आहेत सहकार्य करा.
तर शेवटची 5 मिनिटं सामना चुरशीचा पाहायला मिळतो.
हॅलो, दरम्यान एक आमच्या मंडळाला देणगी आलेली आहे. ॲडव्होकेट श्री कुंदन श्रीधर पाटील धेरण यांच्याकडून 3001 रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
ॲडव्होकेट कुंदन श्रीधर पाटील आणि या पूर्ण स्पर्धेचं लाईव्ह प्रेक्षेपण युट्यूबवर आपण पाहत आहात. खऱ्या अर्थाने एक जे घरी आहेत, जे प्रेक्षक घरी आहेत त्यांच्यासाठी एक चांगली पर्वणी आहे. लाईव्ह प्रेक्षेपण आपल्याला पाहता येईल. पहा मित्रांनो, मगल भैरवनाथ संघाचा संदेश. तर मैदान क्रमांक 1 वर एक अप्रतिम लढत, रोमांच लढत, उत्कंठावर्धक सामना पाहूया. uchede संघ आणि आता मात्र पुन्हा एकदा कमबॅक करेल mhasoba shahapur संघ. काही मैदान क्रमांक 4 करता शेवटची 2 मिनिटं. Vighnartha Shahapur Gajanan Pezari, last 2 minutes. तर मैदान क्रमांक 3 वरील लढत संपन्न होतोय. 3 करता जाखमाता चिखली काळ भैरव रायदे तिथली लढत संपन्न झाली. चला आपण त्वरा करा, विनाविलंब आपापल्या मैदानाचा ताबा घ्या. तर मित्रांनो पहा कशा प्रकारचा खेळ आहे. खेळ kabaddi, आपली माती आपला खेळ. या खेळाला खऱ्या अर्थाने एकच म्हटलं जाईल, ज्याची वेळ चांगली त्याचा खेळ चांगला. मैदान क्रमांक 3 वरचा गुणपत्रक येऊ द्या. पराभूत संघाने ते थांबायचं आहे. हा रस्ता द्या मित्रांनो, खेळाडूंसाठी रस्ता द्या. बालयोग पेझारी संघ थांबायचा आहे थोडा. बालयोग पेझारी संघ गुणपत्रक येऊ द्या. 3 वरील गुणपत्रक स्कोरशीट. सुडकोली संघ विजयी झालेला आहे. पक्कड उत्कृष्ट पकड सनी व चढाई हार्दिक म्हात्रे. उत्कृष्ट पकड सनी व हार्दिक म्हात्रे, जोरदार टाळ्या होऊ द्या. 3 व 4 करता विघ्नहर्ता shahapur आपणाकरता शेवटची 2 मिनिटं दिलेली आहेत. 3 करता जाखमाता चिखली काळ भैरव रायदे.
तर मित्रांनो पहा कशा प्रकारचा खेळ kabaddi, आपली माती आपला खेळ. mhasoba shahapur संघ उसंडी मारतोय आणि jay hanuman uchede संघाला मोक्याच्या क्षणाला हुलकावणी देतोय का पाहूया. आपल्याला चांगली चढाई करतोय आणि एक गुणाची कमाई करतोय हा चढाईपट्टू. मैदान क्रमांक 4 वर संघ उपस्थित आहे. विघ्नहर्ता shahapur संघ उपस्थित आहे. गजानन पेझारी चला 4 करता गजानन पेझारी. आणि फायनल विसल अप्रतिम पहा. shahapur संघाच्या गोटात आनंदाचं वातावरण आहे. गुणपत्रक घेऊ द्या, गुणपत्रक घेऊ द्या.